नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीची जाहिरात आलेली, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली. बावीस फेब्रुवारी लास्ट डेट आहे. दहावीच्या बेसवर फॉर्म भरता येतो. एक्झाम टी सी एस घेणार आहे, online M C Q base exam आहे, one third negative marking system असणार आहे. एक्झाम तुमची जुलैमध्ये होण्याचे चान्सेस आहे. दहावीच्या बेसवर फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कसा भरायचा सगळे व्हिडिओ तुम्हाला मी दिलेले आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, प्लेलिस्ट आहे, त्यावरती क्लिक करा, सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या जाहिरातीला ज्या चौदा पोस्ट आहे, म्हणजे झोन तसे सोळा आहे, तुम्हाला झोन निवडायचा आहे. झोन कसा निवडायचा हा व्हिडिओ पण मी घेतलेला आहे. महाराष्ट्रातले जिल्हे कोणत्या झोनमध्ये येतात त्यावरती पण काही व्हिडिओ घेतलेले, काही बाकी आहे, ते एकदा व्हिडिओ बघून घ्या. आता चौदा पोस्टला प्रेफरन्स कसा द्यायचा, ज्या पण झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरणार आहात प्रेफरन्स कसा द्यायचा, मग प्रेफरन्स देताना मुलींनी कसा प्रेफरन्स द्यायचा, मुलांनी कसा प्रेफरन्स द्यायचा, मुलींसाठी कोणते पोस्ट महत्त्वाच्या, मुलांसाठी कोणत्या पोस्ट महत्त्वाच्या, मग ह्या पोस्ट महत्त्वाच्या कशाच्या बेसवर सांगणार तुम्हाला मी. बघा, पगार कसा आहे, तुम्हाला झोन तुम्हाला निवडायचा आहे, जागा किती आहे, मेडिकल स्टँडर्ड कसं आहे, कामाचं स्वरूप कसं आहे, मग मुलींसाठी मुलांसाठी काय प्रेफरन्स त्यांनी द्यायला पाहिजे आणि फॅसिलिटी काय काय आहे, या संदर्भातले ऑलरेडी सगळे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. म्हणजे काय, पगाराचा व्हिडिओ झाला आहे, झोन झाला आहे, जागा किती असणार आहे हा पण व्हिडिओ झालेला आहे, त्यानंतर मेडिकल स्टँडर्डचा व्हिडिओ पण झाला आहे, कामाचा स्वरूप व्हिडिओ आहे. फक्त आता मुलांसाठी मुलींसाठी प्रेफरन्स कसा द्यायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि फॅसिलिटीवर सुद्धा व्यवस्थित व्हिडिओ बनवलेला आहे. एकदा बघा, अकरा फॅसिलिटी तुम्हाला मिळतात, तो व्हिडिओ बघून घ्या. आता याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे प्रेफरन्स कसा द्यायचा. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy ने तुम्हाला ही एकदम सुपर बॅच तुम्हाला दिली, सुपर क्वालिटीची बॅच असणार आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला बघा सत्तावीस जानेवारीपासून बॅच चालू होणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला बघा संपूर्ण अभ्यासक्रमावरती पूर्ण लेक्चर्स असणार आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे शिकवण्याची साधी सोपी पद्धत आहे, अनलिमिटेड व्ह्यू. जर तुम्ही जॉब करताय, तुम्ही काही कामात आहात, हा व्हिडिओ लाईव्ह बघता नाही आला तर व्हिडिओ रेकॉर्ड होऊन जातो. रेकॉर्ड झालेला व्हिडिओ तुम्ही किती वेळेस बघू शकता, पुढे मागे करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता. सो ही चांगली फॅसिलिटी तुम्हाला इथे असणार आहे. टॉपिक वाईज पीपीटीच्या नोट्स आणि रोजच्या क्लासच्या नोट्स सुद्धा तुम्हाला याच ॲपमध्ये मिळणार. तुम्ही कितीही वेळेस वाचू शकता, परत परत रिपीट करू शकता. आणि विशेष म्हणजे तुम्हाला दोन हजार प्लस टेस्ट सिरीज आम्ही इथे उपलब्ध करून देत आहोत. चॅप्टरनुसार, तुमच्या सब्जेक्टनुसार ह्या टेस्ट तुम्हाला मिळणार आहे. सो रिपब्लिक डेची ऑफर आहे, पंचावन्न टक्के ऑफ चालू आहे सध्या. सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. लगेच आपण काय करू शकता, ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरनं. ॲप डाउनलोड करून झालं की लगेच बॅच परचेस करा. काही अडचण आली तर ह्या नंबरला कॉल करा. आता बघूया मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. बघा, चौदा वेगवेगळ्या पोस्ट आहे, याबद्दलची डिटेल्स सगळे व्हिडिओ मी घेतलेले आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण टाकलेली आहे. थोडक्यात तुम्हाला परत रिवाइज करतो. असिस्टंट S and T signal आणि टेलिकॉम याच्या संदर्भात मेंटेन करण्याचं काम आहे. याची डिबी डिपार्टमेंट जर बघितलं बघा, प्रोडक्शन युनिट म्हणजे हे काय, हे नवीन नवीन सिग्नल बनवणं किंवा टेलिकॉम ज्या वारा तारा असतात सगळं, याचं तुम्हाला नवीन पद्धतीने प्रोडक्शन पण करायचं असतं सिग्नल. दुसरं काय, हे सिग्नल मेंटेन पण करायचे असतात. त्यानंतर वर्कशॉप पण, वर्कशॉपमध्ये तुम्हाला जॉब असतात. बघा हे सगळे तीन डि सब डिपार्टमेंट याचे असणार, म्हणजे ॲक्च्युअल तिथे जाऊन पण काम करायचं सिग्नलवरती, प्रोडक्शन पण करायचं आहे आणि वर्कशॉपमध्ये पण काम करायचं आहे. त्यासाठी medical standard C one, B one आणि सी वन. आता हे काय आहे हे मला आता विचारू नका, याच्यावरती माझा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. आता ते जर सांगितलं तर खूप वेळ जाईल. तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे प्लेलिस्टची, त्यावरती क्लिक करून बघून घ्या. दुसरं असिस्टंट वर्कशॉप, वर्कशॉपमध्ये जे इंजिनियर ऑलरेडी असतात बघा, तुम्हाला हे डिपार्टमेंट जरी दिसतं तुम्हाला मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इंजिनिअरिंग, तुम्हाला त्याचे कामं नाही करायचे. दहावी बेसवर म्हणजे तुम्हाला काय, एक ऑथॉरिटी पर्सन इथे ऑलरेडी असणार आहे, इंजिनियर, ज्याला आपण सिनियर इंजिनियर किंवा सब इंजिनियर किंवा ज्युनियर इंजिनियर म्हणूया, यांच्या अंडर तुम्हाला कामं करायची. मग तुम्ही असिस्टंट म्हणून तुम्ही इथे कामं करणार आहात. मग कामं करताना तुम्हाला ट्रेनिंग पण दिलं जाणार आहे, यांच्याकडून तुम्हाला ट्रेनिंग मिळेल आणि तुम्हाला ते काम करायचं आहे. मग असिस्टंट म्हणून काम करायचं मेकॅनिकल वर्कशॉपमध्ये जाऊन तुम्हाला मेकॅनिकल जे वर्क असतात इंजिनियरच्या हाताखाली तुम्हाला कामं करायची आहे. नंतर असिस्टंट ब्रिज, आता हे जे काम आहे ना खरं म्हणजे हे फक्त फिमे मेलसाठीच योग्य राहील, फिमेलनी यासाठी प्रेफरन्स अगदी वरती देऊ नये का, कारण तुम्हाला ब्रिज ॲक्च्युली जे ब्रिज बनतात रेल्वे जात असताना एखादा छोटासा नाला असेल, नदी असेल, त्याच्यावरनं ब्रिज बनतात. मग हे ब्रिज एखादा डो-, दोन डोंगराच्या दऱ्याच्या दरम्यान सुद्धा ब्रिज बनतात नॉर्थला. सो ह्या ब्रिजचं ॲक्च्युअल लोकेशनवर जाऊन तुम्हाला काम करायचं असतं. वर्कश वर्कशॉपला पण असतात, पण ॲक्च्युअल तुम्हाला तिथे जाऊन पण काम करावं लागतं. मग त्या संदर्भातलं हे वर्क असणार, म्हणजे थोडंसं हेवी वर्क आहे, त्याला मेडिकल स्टँडर्ड बी वन आहे बघा. सो मुलींना योग्य राहणार नाही, मुलांसाठी ठीक राहील. तुम्हाला द्यायचा प्रेफरन्स पण खाली द्यायचा त्याला. त्यानंतर असिस्टंट कॅरेज अँड वॅगन म्हणजे सी अँड डब्ल्यू म्हणतो आपण त्याला, मेकॅनिकल डिपार्टमेंटचं हे वर्क असणार आहे. कॅरेज म्हणजे काय, तुम्हाला रेल्वेच्या ज्या बोगी असतात ना, बोगी, त्या बोगीचा मेंटेनन्स करणं आहे. बोगी प्रॉपर आहे का, स्वच्छता आहे का, बोगीमध्ये सीट व्यवस्थित आहेत का, लाईट व्यवस्थित आहेत का, हे सगळं तुम्हाला सर्टिफाईड करायचं आहे. बी वन स्टँडर्ड त्यासाठी आहे. असिस्टंट लोको शेड डिझेल म्हणजे काही इंजिन असतात रेल्वेचे, ते डिझेल बेस असतात, काही इलेक्ट्रिकल बेस असतात, सो त्यांचा मेंटेनन्स करणं आहे. मग त्यामध्ये डिपार्टमेंट पण आहे, मेकॅनिकलचं डिपार्टमेंट आहे, बी वन मेडिकल स्टँडर्ड आहे, इलेक्ट्रिकलचं डिपार्टमेंट आहे, diesel shed, electrical shed, B one B one medical standard आहे. असिस्टंट ऑपरेशन इलेक्ट्रिकल म्हणजे सपोज एखाद्या रेल्वे स्टेशनवरती तुम्हाला लाईट आहे का, प्रॉपर आहे का, त्याचे काही इश्यूज आहेत का, ट्रेनमध्ये काही इश्यूज आहेत का, वर्कशॉपमध्ये काही, अ, ट्र-, अ, काही इलेक्ट्रिसिटीचा काही इश्यू आहे का, ते ऑपरेशन्स तुम्हाला बघायचे. बघा जनरल सर्व्हिस पण द्यायची आहे, कुठे लाईट बंद पडला, काही प्रॉब्लेम झाला, काही फॉल्ट झाला ते बघायचं आहे. प्रोडक्शन तुम्हाला नवीन बनवायचं पण आहे. त्यानंतर वर्कशॉपवरती पण काम करायचं बघा, B one C one C one standard आहे. आणि असिस्टंट परमनंट वे म्हणजे तुम्हाला, अ, एखादं मशीन असतं ना, मशीनचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. थोडं पुढे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, मशीनचं ऑब्झर्वेशन करून, अ, प्रॉपर वर्क करतंय का, काही इश्यूज आहेत का, वर्कशॉपला जाऊन ते काम मेंटेन करावं लागणार आहे का, काम करावं लागणार आहे का, हे काम तुम्हाला असिस्टंट परमनंट वेचं असतं. असिस्टंट टी एल आणि ए सी, ट्रेन लाईट आणि ए सी, ट्रेनचे लाईट आणि ए सी या संदर्भात तुम्हाला वर्कशॉपमध्ये काय ट्रेनचे बिघाड असेल त्याच्यामध्ये ए सीमध्ये लाईटमध्ये ते काम तुम्हाला करायचे आहे. सी वन मेडिकल स्टँडर्ड आहे. असिस्टंट टी एल आणि ए सी, आता हे जसं वर्कशॉपवरती एक ॲक्च्युअली ट्रेनवरती म्हणजे फील्ड वर्क असणार तुम्हाला. बघा फील्ड वर्क पण आहे आणि प्रोडक्शन पण आहे. प्रोडक्शन पण तुम्हाला नवीन बनवायचे असेल त्या संदर्भात पण आहे. Medical standard B one C one आहे. असिस्टंट ट्रॅक मशीन, जे ट्रॅक मशीन आहे त्या ट्रॅक मशीन संदर्भातलं दुरुस्ती मेंटेनन्स वगैरे तुम्हाला वर्क करायचं आहे. ए थ्री मेडिकल स्टँडर्ड आहे. आणि असिस्टंट टी आर डी, एखादा असिस्टंट लोको पायलट जो असतो ना, लोको पायलट लोक, त्यानंतर असिस्टंट लोको पायलट आणि लोको पायलट असतो, म्हणजे ॲक्च्युअल ट्रेन चालवणारे ड्रायव्हर म्हणूया आपण त्याला. मग ते मशीन जे असतात ना, ते मशीन तुम्हाला टी आर डी या असिस्टंट टी आर डीचं वर्क असतं की ते मशीन प्रॉपर काम करताय का, वेळोवेळी त्या प्रत्येक स्टेशनवर आले का चेक करणं, सर्टिफिकेशन देणं, पटकन चेक करून द्या ड्रायव्हरला किंवा सर्टिफिकेशन देऊन टाकणं, हे बी वन मेडिकल स्टँडर्डमध्ये आहे. पॉईंट्समन, खूप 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 चांगली पोस्ट आहे पॉईंट्समनची. इथे काम तुम्हाला काय करायचं आहे, सिग्नल मेंटेन करणं, रहदारी मेंटेन करणं, कोणती ट्रेन जाऊ द्यायची, कोणती थांबवायची, कोणती स्लो करायची, कोणती बाजूला ठेवायची, कोणत्या ट्रेनला पहिले जाऊ द्यायचं, ग्रीन झेंडा दाखवणं, रेड झेंडा दाखवणं, हे काम तुमचं आहे. म्हणजे खरं म्हणजे खूप महत्त्वाची जबाबदारी पण आहे, खूप चांगलं पद पण आहे. ट्रॅफिक मेंटेन करणं ए टू. आता या या पदालाच फक्त चष्मा असणारा विद्यार्थी चालत नाही, उमेदवार चालत नाही, बाकी सगळ्या ठिकाणी चालतात. मेडिकलचा व्हिडिओ माझा बघून घ्या, त्यात डिटेलमध्ये सांगितलंय. ट्रॅक मेंटेनन्स सगळ्यात जास्त पोस्ट याच्याच आहे आणि विशेष म्हणजे खूप हेवी वर्क याचा आहे. ज्याला कोणाला वाटतं की मला ट्रॅकवर जाऊन काम करायला आवडेल, मेकॅनिकल काम आवडेल, त्यांनी ही पोस्ट घ्यायला हरकत नाही आहे, प्रेफरन्स द्यायला हरकत नाही. अदरवाईज ह्या पोस्टला मी सगळ्यात खाली ठेवलेलं आहे, कारण हेवी वर्क आहे आणि जागा पण खूप जास्त जरी आहे पण वर्क मात्र तसं हेवी आहे. पण एखाद्याला वाटू शकतं की सर मला जमेल काम, तर त्यांनी प्रेफरन्स पहिला द्यायला हरकत नाही आहे. आता मी तुम्हाला घेऊन जातो महत्त्वाच्या मुद्द्याकडे. तिकडे जाण्याबरोबर हे बघा, हे व्हिडिओ आहेत माझे, मेडिकल टेस्ट कशी होते, त्यासाठी मेडिकल स्टँडर्ड काय काय असतं, तुमचं मेडिकल स्टँडर्ड कसं असावं ते एकदा समजून घ्या. तीन दिवसापूर्वी व्हिडिओ घेतलेला आहे. नंतर कास्ट सर्टिफिकेटबद्दल काही इश्यू असेल तर हा व्हिडिओ बघा, कालच घेतलेला आहे, एकदा चेक करा. कर्मचाऱ्यांना काय काय सुविधा मिळतात, तुम्ही ग्रुप डी मधून सिलेक्ट झालात तर त्या सुविधा संदर्भात दहा दिवसापूर्वी व्हिडिओ घेतला आहे. त्यानंतर कोणत्या पोस्ट भरल्या जातात, पोस्टचे काम काय असतं हे खूप महत्त्वाचं आहे आणि पोस्टनुसार पगार किती असतो, हा व्हिडिओ बघा. जवळपास चौऱ्याण्णव हजार विद्यार्थ्यांनी बघितला आहे दोन वीक पहिले. हे सगळे व्हिडिओ कुठे आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे प्लेलिस्टची, क्लिक करा, लिस्ट दिसतं तुम्हाला, आवश्यक असणारे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि यासारखी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर अजून परत व्हिडिओ मी छोट्या छोट्या तुमच्या प्रश्नांवरती व्हिडिओ आहेत माझे, त्यावरती व्हिडिओ घेणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. विशेष तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी दररोज माझा एक व्हिडिओ असणार आहे संध्याकाळी लाईव्ह सहा वाजता. तुम्ही जे कमेंटमध्ये प्रश्न टाकतात ना त्याच्यावरती मी व्हिडिओ घेतोय संध्याकाळी सहा वाजता, सो तो पण बघायला विसरू नका. आता आता हा प्रेफरन्स आहे ॲक्च्युअल बघा मुलांसाठी, म्हणजे मेलसाठी, मेलसाठीचा हा प्रेफरन्स आहे किंवा त्याला म्हणूया बॉयसाठीचा हा प्रेफरन्स आहे, मेलसाठीचा आहे हा प्रेफरन्स आहे. म्हणजे मला असं वाटतंय, पण एखाद्याला वाटू शकतं की सर नाही नाही मला ना मला ट्रॅक मेंटेनर म्हणजे ट्रॅकवर जाऊन काम करायला आवडेल आणि जागा पण जास्त आहे सर त्याच्या, मग मी पहिले प्रेफरन्स याला देऊ, काहीच हरकत नाही, देऊ शकता, डिपेंड ऑन तुमच्यावर. मी जो विचार केला तो विचार वेगळा आहे, तुम्ही कदाचित वेगळा विचार करू शकता, देऊ शकता. पण एक जनरल मी तुम्हाला सुरुवातीला स्लाइड दाखवली ना त्या आधारावरती हे बनवलेलं आहे. तुम्हाला एखाद्याला वाटतं की मला सर पुढे अजून एक्झाम द्यायची आहे, मला अजून प्रमोट व्हायचं आहे किंवा एक्झाम देऊन अजून क्लास टू क्लास थ्री पण घ्यायची आहे, त्या संदर्भात पण विचार करून मी तुम्हाला हे सगळं दिलेलं आहे. कट ऑफ कसा लागतो, जागा किती असतात, तुमचं वर्कलोड काय असतं, तुम्हाला प्रेशर किती असतं, नाही का, ह्या सगळ्यांचा विचार करून मी मुलांसाठी दिले. बघा एखाद्याला वाटलं की सर नाही मला ब्रिज बनवायला आवडेल, मला इंजिनिअरिंग वर्क आवडतो सर, ब्रिज जाऊन बनवेल मी तुम्हाला, हरकत नाही, तुम्ही पहिला प्रेफरन्स त्याला द्या. एखाद्याला वाटतं की सर इलेक्ट्रिकचं काम मला खूप चांगलं जमतं sir, for example loco assistant operation म्हणून मला इलेक्ट्रिकल पहिल्यापासून आवडेल सर मला, त्यांनी वरती प्रेफरन्स द्यायला काहीच हरकत नाही आहे. आता हा जनरल प्रेफरन्स आहे बघा. पॉईंट्समन मी दोन्ही ठिकाणी पहिलेच ठेवले. मुलांसाठी बघा पॉईंट्समन पण चांगला आहे, ट्रॅफिक आहे पाच हजार अठ्ठावन्न जागा आहे, खूप चांगली पद आहे. असिस्टंट ट्रॅक मशीन हे सेकंड मी दिलेलं आहे, सातशे नव्याण्णव पद आहे. Assistant C and W carriage and wagon म्हणतो आपण, म्हणजे बोगीचं मेंटेन करणं, पंचवीसशे सत्याऐंशी जागा आहे. Assistant T L and A C train light and A C वर्कशॉपवरती काम आहे, सहाशे चोवीस जागा आहे. असिस्टंट वर्कशॉप मेकॅनिकल वर्क आहे, वर्कशॉपला तुम्हाला तीन हजार सत्याहत्तर जागा. असिस्टंट सिग्नल अँड टेलिकॉम दोन हजार बारा जागा आहे. असिस्टंट ट्रेन लाईट आणि A C actual field work आहे, एक हजार एक्केचाळीस आहे. Assistant loco shed electric, loco shed इलेक्ट्रिकचं काम करायचं तुम्हाला, जे मशीन्स असतात इलेक्ट्रिकचं काम करायचं नऊशे पन्नास. Assistant loco shed diesel machine आहे त्याच्यावरती काम करायचं चारशे वीस जागा आहे. असिस्टंट ऑपरेशन्स इलेक्ट्रिकलचे ज्या वेगवेगळ्या इश्यूज असतील त्याच्यावरती काम करायचं सातशे चव्वेचाळीस जागा आहे. असिस्टंट टी आर डी मशीनचं मेंटेनन्स करणं तेराशे एक्क्याऐंशी जागा. असिस्टंट ब्रिज ब्रिज बनवण्यासंदर्भात तीनशे एक आहे. असिस्टंट पी वे मशीनचं ऑब्झर्वेशन करणं, मशीनची निर्मिती करणं, नवीन नवीन मशीन तयार करणं ते काम आहे दोन सत्तावन्न जागा आहे. आणि ट्रॅक मेंटेनरच्या जागा आहेत एकोणावीस हजार एकशे सत्याऐंशी, अशा टोटल बत्तीस चारशे अडतीस जागा आहे. असा प्रेफरन्स मुलांचा असावा. मग मुलींचा कसा असावा? थोडक्यात मुलींसाठी थोडा थोडा चेंज मी केलेला आहे. मुलींच्या म्हणजे काय वर्कलोड, म्हणजे किती वर्कलोड आहे, किती हेवी वर्क आहे त्यानुसार, आणि थोडा वेळ पण मिळाला पाहिजे भविष्यात काम करायला, म्हणजे अजून पुढे डेव्हलप व्हायला. बघा पॉईंट्समॅनचं पद मी ॲज it is ठेवलेला आहे. Assistant track machine as it is तुम्हाला बघा सातशे नव्याण्णव पद आहे. असिस्टंट ऑपरेशन इलेक्ट्रिकल हे काम तुम्हाला ठेवलं मी. ॲक्च्युली हे कामं जे आहेत ना, हे कामं काहींना आवडू शकतं, काहींना आवडू शकत नाही. आता असिस्टंट ऑपरेशन काही म्हणून नाही आवडणार इलेक्ट्रिकचे कामं बाबा, तर त्यांनी हा हा काय करावा, खाली घ्यावा प्रेफरन्स. आता मला असं वाटतं हा प्रेफरन्स खालीच घ्यायला पाहिजे तुम्ही. असिस्टंट टी आर डी हरकत नाही. Assistant T L and A C workshop आहे, assistant C and W A, assistant workshop आहे, मेकॅनिकल आहे. म्हणजे बघा तुम्हाला मशीनचं ऑब्झर्वेशन करणं, तुम्हाला ट्रेनिंग मिळेल वर्कशॉपमध्ये, ऑब्झर्वेशन करणं वगैरे तुम्हाला जमेल. ट्रेन लाईट आणि ए सी वर्कशॉपवरती काही कामं असेल त्याच्यावरती तुम्हाला असिस्टंट म्हणजे असिस्ट करायचं आहे इंजिनियरला. असिस्टंट बोगी, बोगीचं मेंटेन करणं, स्वच्छता ठेवणं, प्रॉपर आहे की नाही चेक करणं. त्यानंतर असिस्टंट वर्कशॉप, वर्कशॉपमध्ये मेकॅनिकल वर्क आहे, मुलींना जमेल तुम्हाला. असिस्टंट सिग्नल आणि टेलिकॉम त्या संदर्भातले कामं करायची. असिस्टंट टी एल आणि ए सी सेम तेच इथे वर्कशॉपमध्ये होतं, इथे तुम्हाला ॲक्च्युअली ट्रेनवर जाऊन करायचं आहे. असिस्टंट लोको शेड इलेक्ट्रिकचे काम आहे, म्हणजे शेडमध्ये तुम्हाला इलेक्ट्रिकल मशीन असेल, डिझेल मशीन असेल, त्यांचं मेंटेनन्स करणं वगैरे संदर्भात मदत करायची आहे. त्यानंतर मग खाली तुम्हाला सगळ्यात हा ठेवलं बघा ब्रिज. आता हा फक्त तुम्ही काय करू शकता, हा हा फक्त थोडा खाली घेऊ शकता तुम्ही, खाली घ्या. असिस्टंट ब्रिज हे थोडं हेवी वर्क आहे, फील्ड वर्क आहे. असिस्टंट पी वे आणि ट्रॅक मेंटेनर हे फील्ड वर्क आहे, सो त्यामुळे मी हे सगळ्यात खाली ठेवलं आहे. हे सुद्धा तुम्ही खाली घेऊ शकता तीन नंबरचं, थोडं वरती सारखं ह्या तीन नंबरला इथे टाका, अकरा नंतर इथे टाकून द्या, काही हरकत नाही. सो या पद्धतीने मुलींनी सुद्धा या असा प्रेफरन्स द्यायला पाहिजे. आता काही प्रश्न आहे की सर्वात बेस्ट पोस्ट कोणती, याच्यावर सेपरेट व्हिडिओ घेण्यापेक्षा तुम्हाला प्रेफरन्स सगळ्यांना द्यायचे. फॉर्म भरताना तुम्हाला फॉर एक्झाम्पल मी एक्झाम्पल घेतलं की मी मुंबई रिजनला मुंबई रिजनला इथे फॉर्म भरतोय. मुंबई रिजन म्हणजे कोणता म्हणतो मी त्याला, त्याला म्हटलंय सेंट्रल रेल्वेचा, बरोबर आहे. आणि एक दुसरा रिजन कोणता आहे, डब्ल्यू आर डी, तो मुंबई पण आहे, तो अहमदाबाद आहे, अहमदाबाद आहे. तर मी इथे फॉर्म भरला, तर इथे फॉर्म भरताना मला चौदा पोस्ट समोर दिसत आहे, चौदा पोस्टचा मला प्रेफरन्स द्यायचा आहे. आता एखादा म्हणाल सर चौदाचे चौदा देण्यापेक्षा मी एकच देतो, कशाला एकच देता, चौदा द्या ना प्रेफरन्स. एकच दिला आणि तुम्ही जर मार्क्स चांगले नाही पडले तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. सो प्रेफरन्स द्या, पुढे नंतर घ्यायचं नाही घ्यायचं आपण पुढे बघू प्रेफरन्सनुसार, पण सध्या तुम्ही चौदाचे चौदा प्रेफरन्स द्यायला पाहिजे. तुम्हाला इथे येतं बघा तो कसा द्यायचा प्रेफरन्स, फॉर्म कसा भरावा माझा व्हिडिओ बनलेला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, प्लेलिस्टची लिंक आहे, क्लिक करा, भरपूर व्हिडिओ, त्यापैकी फॉर्म कसा भरावा हा व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. त्यात प्रेफरन्स कसा द्यायचा ते पण मी सांगितलंय. सो चौदाची चौदा प्रेफरन्स द्या तुम्ही. अगदीच काय मुलींना वाटलं की सर शेवटचे तीन चार मला नाहीच जमणार, नाही करायचं आहे, देऊ नका, पण माझा सजेशन राहील की चौदाची चौदा प्रेफरन्स तुम्ही द्यायला पाहिजे. सो मुलींसाठी आणि मुलांसाठी असे प्रेफरन्स असावे असे मला वाटतंय. सो याबद्दल काही शंका असेल तर नक्की अजून कमेंटमध्ये मला कळवा.
काही अजून पदाबद्दल माहिती पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक ती बघा. टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे अपडेट आम्ही टाकत असतो, सगळे पी डी एफ नोट्स वगैरे, म्हणजे पी डी एफ या संदर्भात अपडेट आलेलं सगळं त्यात टाकत असतो. खाली टेलिग्रामची पण लिंक आहे. चॅनल सबस्क्राईब लगेच करून टाका, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आणि ही टीम बघा तुम्हाला घेणार आहे पूर्ण. किरण पाटील सर, मी स्वतः आहे, सागर हंगे सर आहे, अमोल गाडकर सर आहे, योगेश बोबडे सर आहे, प्रतीक भट सर आहे आणि सायन्ससाठी आपल्याकडे राजेश सर पण आहे. हे सगळी टीम तुम्हाला इथे शिकवणार आहे आणि सगळ्यांचे व्हिडिओ यूट्यूबवरती आपण टाकलेले आहे. स्टॅटिक जी के तुम्हाला प्रतीक सर घेतील, जी के जी एस तुम्हाला अमोल सर घेतील, मॅथ आणि रिजनिंग किरण सर, योगेश बोबडे सर घेतील, सारा हंगे सर तुम्हाला जी एसला मदत करतील आणि मी सुद्धा स्वतः तुम्हाला इथे मेंटॉरिंग करणार आहे. हे सगळे लेक्चर्स तुम्हाला इथे अवेलेबल आहे आणि विशेष यासाठी ऑफर चालू आहे. ही ऑफर तुम्हाला लिमिटेड आहे, पहिल्या हजार विद्यार्थ्यांसाठीच आहे. पहिले पाचशेच होतं पण पाचशे आता फुल झालेली आहे. सो हजार विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ऑफर आहे. सो तुम्ही या ऑफरमध्ये रिपब्लिक डेची ऑफर आहे, लिमिटेड आहे, एकतीस तारखेपर्यंत ही ऑफर चालू राहणार आहे. आज अगदी दोन दिवस अवेलेबल आहे. दोन दिवसात हजार विद्यार्थ्यांसाठी ऑफर आहे. लगेच तुम्ही बॅच इथे जॉईन करू शकता. त्या संदर्भात काही अडचण असेल तुम्हाला तर आमच्या टीमचा नंबर मी तुम्हाला शेअर करतो. बघा हे ॲप आहे, प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट तुम्ही काय परचेस करू शकता. काही अडचण आली तर हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करून माहिती घ्या. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.